परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 10 डिसेंबर. अंतर्यामी परमात्मा स्थित आहे. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलविते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. माणसाची देव चालवी अहंता, मीची एक करता म्हणून या, असे श्री Tukaram maharaj म्हणतात. मी करता असे आपण म्हणतो तेव्हा आपण सर्व कर्तृत्व देहाला, मनाला, बुद्धीला देत असतो. एखादी व्यक्ती सहज म्हणते, माझ्यामुळे हे घर चालते किंवा अमुक एक गोष्ट मी केली, एरवी ती झालीच नसती. त्यावेळी त्या व्यक्तीची अहंता त्याच्या अंतर्यामी असलेल्या परमात्म्यामुळे सांभाळली गेलेली असते. खरे कर्तृत्व देहमनबुद्धीचे नसून अंतर्यामीचे चैतन्यच देहमनबुद्धीला कार्यान्वित करत असते. मात्र आपली कल्पना देहमनबुद्धीपर्यंतच पोहोचते. आपले जीवन नियंत्रित करणारी देहमनबुद्धीच्या पलीकडे असणारी एक गोष्ट आहे हे जर समजेल, लक्षात येईल, तर ती व्यक्ती स्वाभाविकपणे नम्र होईल. तिची बाह्य अहंता निघून जाईल. आतील परमात्म स्वरूपाशी समरसता साधेल. हे सत्य तुम्ही जाणून घ्या. या वस्तुस्थितीचे आकलन होणे हा परमार्थाचा गाभा आहे. आता हे साधायचे कसे? सद्गुरूंकडून श्रवण केल्यावर तसेच गुरुपदिष्ट मार्गाने ध्याननामादी साधना केल्यावर हे कळते, समजते. नामस्मरणाच्या साधनेत आपण म्हणजे नामधारक, ज्याचे नाम घेतो तो नामी म्हणजे परमात्मा आणि परब्रह्मस्वरूप असणारे नाम, हे तिन्ही एकरूपच आहेत या बोधावर नामधारक येतो. तसेच नियमित ध्यानाचा अभ्यास करता करता ध्याता म्हणजे ध्यान करणारा ध्येयाशी म्हणजेच परमात्म्याशी एकरूप किंवा समरस होतो. आपल्याला हे साधनेने याच जीवनात जमवायचे आहे. परमात्मा तत्वाशी एकरूप होऊन राहायचे आहे.
जीवन ही अतिशय वेगाने संपणारी गोष्ट आहे. आत्ता आत्ता आपण तरुण होतो म्हणेपर्यंत 40शी कधी येते ते समजतही नाही. काळ वेगाने जात असतो. 40शी नंतर वेगाने 60 येते. ज्या इंद्रियांवर, देहावर आपला भरवसा होता तो काम देईनासा होतो. मन सैरभैर होते, बुद्धी नाठी होते, काम देईनाशी होते. म्हणून आत्ताच चालू जीवनातच परमार्थ करण्याची नितांत आवश्यकता आहे. रोजचा दिवस जर आनंदात समाधानात गेला नाही, शांती मिळवल्याखेरीज गेला तर पुढे कधीतरी आनंद, समाधान, शांती मिळेल अशी अपेक्षा ठेवता येत नाही. याकरिता रोज उपासना करावी लागते. संतांचे विचार अंतःकरणात घट्ट धरून ठेवावे लागतात. प्रत्येक दिवशी फक्त आजचाच दिवस आपल्या हातात आहे असा विचार करून तो दिवस सार्थकी कसा लावता येईल याची खटपट करावी लागते. त्यामुळेच आयुष्य यशस्वी आणि परिपूर्ण होणार आहे. त्यासाठी रोज एका विशिष्ट चाकोरीने आपल्याला साधकाचे जीवन जगावे लागेल. त्यासाठी संतांच्या जीवनाचा आदर्श आपल्यासमोर असावा. संतांकडून आपण काय शिकतो? आपण जन्मजन्म धरून ठेवलेली गृहीते बदलायला संत शिकवतात. संतांकडे जाण्यापूर्वी आपला पक्का समज असतो की मी म्हणजेच देह मनबुद्धी आणि त्यांच्याशी संबंधित एवढेच जीवन. संत सांगतात, देहातीत वस्तू आहे ते तू परब्रह्म पाहे, देहसंग हा नस आहे तुझ विदेहासी. तू देहाच्या पलीकडे असलेले आत्मस्वरूप आहेस. किती तेजस्वी विचार. देहमनबुद्धीला अधिष्ठानभूत असलेल्या आत्म्याच्या ठाई स्थित असणारे एक जीवन आहे आणि तेच खरे तर आपले प्रधान जीवन आहे. हे ज्याला समजेल त्याचे संपूर्ण आयुष्य आनंद, समाधान, शांतीने परिपूर्ण होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.